पोस्ट ऑफिस कुठेही जाणार नाही, शिवडीच्या नागरिकांची गैरसोय होऊ नये ही माझी जबाबदारी, चित्रा वाघ यांचं वक्तव्य. शिवडी पोस्ट ऑफिसचं दादर पोस्ट ऑफिसमध्ये विलिनीकरण करण्याच्या चर्चांना उधाण आलं असताना चित्रा वाघ यांनी व्हिडिओ शेअर करत प्रतिक्रिया दिली आहे. शिवडी पोस्ट ऑफिस कार्यालय हलवण्याबाबत मी स्वतः अमिताभ सिंग यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट आश्वासन देखील दिलं. माझ्या बहिणी, ज्येष्ठ नागरिक आणि प्रत्येक बांधवांच्या सेवेसाठी भाजप कटिबद्ध आहे. नेमकं काय म्हणाल्या चित्रा वाघ, पाहूयात.
नमस्कार माझ्या शिवडीतील बांधवांनो आणि भगिनींनो, आपलं शिवडी पोस्ट ऑफिस म्हणजे इथल्या लोकांसाठी, आपल्यासाठी दररोजच्या जगण्याचा आधार आहे. पेन्शन असेल, registered post, speed post, demand draft, नगद जमा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण व इतर योजनेचे पैसे सुद्धा आपल्याला आणि इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी सहज मिळत आहेत. हीच अत्यावश्यक सेवा अचानक दादरला हलवली तर आपल्या आजी आजोबांना, ज्येष्ठ नागरिकांना, दिव्यांग व्यक्तींना, महिलांना किती मोठा प्रवास करावा लागेल. त्यांचा वेळ, त्यांचा पैसा सगळ्यांवरच ताण येईल. आणि म्हणूनच या संदर्भात मी स्वतः chief post master general Amitabh Singhji यांच्याशी याबाबत फोनवर बोलले, त्यांना निवेदन पाठवलं, या संदर्भात मेलही केलाय. त्यांनी मला आश्वस्त केलंय की आपल्या शिवडीचं पोस्ट ऑफिस कुठेही हलणार नाही, त्यावर स्थगिती देत आहोत. शिवडीच्या नागरिकांना गैरसोय होऊ नये ही माझीही जबाबदारी आहे आणि मी ती पूर्ण ताकदीने पार पाडणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींना, इथल्या माझ्या ज्येष्ठ नागरिकांना, इथल्या प्रत्येक स्थानिक बांधवांना सर्व सुखसुविधा मिळाव्या यासाठी मी कटिबद्ध आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.